नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे अठरा, एकोणीस, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होत असून वादळ तीव्र होत आहे आणि या वादळाचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. अतिवृष्टी, काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस तर काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह भयंकर पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये अरबी समुद्रात दमट आणि उष्ण वाऱ्याचे प्रमाण वाढल्यामुळे आणि या वाऱ्यामध्ये आर्द्रतेचे प्रमाण देखील वाढले आहे. तर हे वारे थेट महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला बंगालच्या उपसागरापासून ते महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि भारताचा पूर्व परिसर या भागापर्यंत तीव्र वादळ निर्माण होणार आहे. आणि या तीव्र वादळाचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात विशेष करून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस तसेच कोकण विभागातही ढगफुटी सदृश्य पाऊस या तारखेला अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती केरळच्या भागामध्ये मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तेलंगणा आणि तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलक्या पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्यामध्ये दक्षिण आणि उत्तर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून आजूबाजूच्या भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्वेकडे जोर वाढलेला असून विजयवाडा, हैदराबादला अतिवृष्टीची शक्यता. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागातही तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कांतामाल, रायपूर, कोरबा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. मात्र दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज महाराष्ट्रात कोकण विभागात असून मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या विभागातही जबरदस्त पावसाचा अंदाज, सोबत ढगफुटी सदृश पाऊस देखील राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा पश्चिमी परिसर, नाशिकचाही पश्चिमी परिसर या भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्लोना, बेडशी इकडे ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी, पेदी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. गोवा राज्याचा परिसर काणकोण, जागवी तसेच मडगाव, कुचकोडे, साईगाव, कासलोड अतिवृष्टीचा जोर राहील. वास्को the Gama, Bandora, Tixa, Valpoi, Gavali, Kanakumbi, Bicholim, Parcem, Bedshi या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर वाढलेला असून गारगोटी, कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही अतिवृष्टीचा जोर राहील. मापण, कुडल, मालवण, वायगणी, पुईपकासललाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पश्चिम भागामध्ये पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटणलाही अतिवृष्टीचा जोर राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखनसर या भागातही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुलाई जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, जिथे होईल कोल्हापूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, बिद्री, मुरगुड, जैनवाडी, निपाणी, गारगोटी, कापसीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिकोडी, मालजाटी, सांकेश्वरा, कुरणवाडी, अजरा, नेसरी, अडदाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, अतनी, अडाली, तेलसंग, कानामाडी, तिकोटा, विजयपूर, दागलपूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरोळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमराज, फुसवली, रेमतपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायानीला मध्यम स्वरूपात राहील. औंध, वडूज, म्हसवड, पिलवीलाई मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, देवडी, बराड, शिंगणापूर, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे, खंडाळा, लोणार, देवरा, मोल या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसटफोट, सागदेव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. माकंजन, सरवाडा, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर या भागातील ढगफुटी सदृश्य पाऊस राहील. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे.
पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावलाही अतिवृष्टीचा जोर राहील. पुणे जिल्ह्याच्याही पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, सोनापूर, लवासा, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, रोहा, मुरुड, जिंजिरा, कलसी या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. दायरी, शिवापूर, पुनावले, चाकण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, शिक्रापूर, पाबळ, मलठण, कवठे, खेड, चाकण मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाडा, मंचर, मज्जुनर, ओतूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच शिरूर, मठ, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, राऊ मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव दोन, पडेगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटरो, भिगवण रोड, खोंडे, सेल्सस, केरनलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, म्हसवड, पिलवी, मौद बुद्रुक इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच करकंब, शेतपल, अंगार, मोल, अरणगाव, वरबंग, उल्ला, तांदवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, करडी, मंगळवेढा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. घेडी, झिंके, सागोळे, आटपाडी, दिघाची मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उच्चनम घोटाला मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा मध्यम स्वरूपात राहील. राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव या भागात मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. जामखेड, काडा, आष्टीला जोरदार स्वरूपात राहील. अंमळनेर, काडालाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारनेर, सुपे, टाकळी, आल्याने नारायणगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका, भानास, नेवासा, भक्तापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतला अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसद, पेठनारेल, मुरबाड, आंबेगाव जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, पनवेल, नवी मुंबई, ठाणे, कल्याणमुली, भिवंडी, मीराभाईंदर, उमवाडी, ख्रिस्तीवाडा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून शिवाले, वैशाखरे, खोटाले, राजूर, सम्राट गुंडा तुफान पावसाचा अंदाज आहे. खडवाली, उंबरपाडा, पिलवी, क्षेणवा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुंडगाव, वडिवारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक अतिवृष्टीचा जोर राहील. पालघर, मान्नोर तसेच वाणेगाव, कासाक्रोलाई अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर मुंडगाव, वाडीवारे जोरदार पावसाचा अंदाज राहील. समशेरपूर, नांदूर शिंगोटे, वावी जवळके, निमगाव सिन्नर, पांडोली, नाशिक, नागपूर, म्हाळसाकरे, निफाड, लासलगाव, पटोदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. येवला, बारम, ममदापूर, मनमाडलाही मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, देवळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सौदाणे, मालगाव, नांद्राणे, शिरळ, मालेगाव, अंजंग, चिंचवे तसेच नागपूर, ताराबाद, औटी, सटाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, देवी, दुसाने, टिटाणे, अंचाले इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने, पानेगावला मध्यम स्वरूपात राहील आणि धनोरा, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा, शहादा, नंदुरबार, रनाळा, करपाली तसेच अंचाले, दोंडाईचा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सोले जोरदार स्वरूपात राहील. शिरपूर, घोडी, इसाले, सत्रसेन, जापोरे, चिमठाणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापडणे, नवारी, धुळे, अंजंग, आरबी, बोकरूड तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, ओवाड, आडगाव, हिरापुरा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, परोळा, अंबळनेरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगुपा, देवगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैजापूर, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, साणसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, बनास, नेवासा, तेगावणे, पैठण इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भक्तापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेले जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर तसेच गोलापांगरी, जालना, बदनापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभडी, अनसाबाद, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसला, पाटोदा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, बोंबलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूर, लातूर रोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, बाटंची किल्लारी, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटेगाव, लातूर, मुरुड, खोंड, बाडा, औसा, खिंतोट, श्रंतपल्लाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पटंजी किल्लारी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, उमरगा, तुगाव, उज्जैनम इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, अचोला, मुरकी, हाणीगाव, जाकाल, अरुंदा, उदगीर, मुरकी, वडमुजुक, जळकोट, देगलूर, रुदुरलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नांदेड, वाघाला या जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बसमत, पूर्णा, आद्रापूर, मुखेडलाई जोरदार सुरुवात राहील. पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बैसना, शिवानी, जवली, हिमायतनगर, तमसा, आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, मावलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि वाशिम जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव, पुतनापूर, घाटबोरी, चिखली, केलवाड, बुलढाणा या बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गव्हाली, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, अडल बुद्रुक, दासराखेड, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा तुफान पावसाचा अंदाज राहील. आलेवाडी, अकोट, हिरवाखेड, आंदोळा तसेच अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना तुफान पावसाचा अंदाज आहे. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, मोर्शी, तिरवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा हे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिखलदरालाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आडवी वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, धामणगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामणी, वर्धा, तुळजापूर, बारवाडी, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटगेट, धारवा, यवतमाळ, कलाम, जामोडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंडकवडा, घाटंजी, करंजी, पटणबुरी, निमगुडा, अलिताबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, बल्लापूर, गजवालीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, घुगस रोड, भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरकोकी, चिमूर आणि तसेच ब्रह्मपुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोटलाही अतिवृष्टीचा जोर राहील. चामोर्शी, गोट, मनसावली, गडचिरोली तसेच चिरमुरा, नाटेचौक, धनोरा, देसिंग, दिगुरी, किमटीमेदा तुफान पावसाचा अंदाज राहील. कुरखेडा, बालेटोला, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्राणी, आडायल, गोतंगाव, पावणी, भिवापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, पारशिवनी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच निपाणी, डोंगरी, गोबरवाही, तुमसर, तिळा, गोंदिया जिल्ह्याकडे गोरेगाव, आमगाव, सकरेडोळा, लांजीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरी, चिंचघर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.